जरांगे यांनी 1994चा GR रद्द करण्याची मागणी केलेली आहे. मागे नामदेवराव जाधव यांनी सुद्धा अशाच प्रकारची मागणी केली होती. राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून मराठा आरक्षणाचा विषय चांगलाच गाजतोय. मराठा समाजानं मूक मोर्चे काढले, पण टिकणारं आरक्षण काही मिळालं नाही. गेल्या वर्षीपासून manoj jarange Patil यांनी सुरू केलेल्या उपोषणानंतर मराठा आरक्षणाचा विषय हा चांगलाच तापलेला आहे. मधल्या काळामध्ये भुजबळ आणि जरांगे यांच्यामध्ये सुरू असलेला वाद सुद्धा सर्वांना माहिती आहे. सगळे सोयरे आणि OBC मधून आरक्षण या मुद्द्यावरती जरांगे सध्या ठाम असल्याचं दिसून येते. गेल्या काही दिवसांपासून हाके यांचं आंदोलन सुद्धा गाजताना दिसतंय. जरांगे यांनी केलेल्या मागण्या पूर्ण करता करता शासनाची दमछाक होतीये. त्यातच आता ही नवीन मागणी जरांगे यांच्याकडून करण्यात आलेली 1994चा GR रद्द करण्याची. आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात ही त्यांची मागणी नेमकी आहे काय, 1994चा GR नेमका आहे काय आणि या संदर्भात श्वेतपत्रिका काढण्याची जी मागणी केली जाते ती नेमकी काय आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. जरांगे यांनी मागे मुंबईवरती धडक मोर्चा काढला होता, तेव्हा सरकारनं सगळे सोयरे या मुद्द्यावरती ड्राफ्ट बनवून त्याची अंमलबजावणी करणार असल्याची ग्वाही दिली होती. त्यानंतर कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण असावं म्हणून सर्वेक्षण करून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं आणि त्याला सुद्धा कोर्टामध्ये आव्हान दिलं गेलं. गेल्या काही दिवसांपासून एकीकडे जरांगे आणि एकीकडे हाके यांचं आंदोलन होताना दिसते आणि त्याच्यातच जरांगे यांनी नवीन मागणी केलेली आहे, ज्याच्यानुसार 1994चा GR रद्द करण्यात यावा, श्वेतपत्रिका काढण्यात यावी आणि आरक्षण 30% कसं देण्यात आलं याचं उत्तर द्यावं असे मुद्दे त्यांच्या बोलण्यातून येताना दिसत आहेत. आता सर्वप्रथम 1994चा GR काय आहे ते समजून घेऊयात. 1994चा GR निघाला त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते शरद पवार. सामान्य प्रशासन विभागानं 23 मार्च 1994 रोजी काढलेल्या या GRचा क्रमांक आहे 1093/2167/CR 141/93/16. आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासंदर्भातला हा GR आहे आणि त्यावेळेस राज्यामध्ये एकूण आरक्षण हे 34% होतं. 23 मार्च 1994 रोजी काढलेल्या GR नंतर राज्यामध्ये एकूण आरक्षण 50% पोहोचलं होतं. आता हे आरक्षण वाढलं कसं? मुळामध्ये 9 एप्रिल 1965 रोजी जे आरक्षण होतं त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध यांना 13% आरक्षण होतं. शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीमधील जे आहेत त्यांना 7% आरक्षण होतं. विमुक्त जाती तसेच भटक्या जमातींना 4% आरक्षण होतं, तर इतर मागासवर्ग यांना 10% असं एकूण 34% आरक्षण हे 9 एप्रिल 1965 रोजी लागू होतं. त्याच्यानंतर 4 ऑगस्ट 1992ला धनगर आणि वंजारी समाजाचा विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमध्ये समावेश करण्यात आला. तेव्हा विमुक्त जाती आणि भटक्या जमातीचे पूर्वीच्या आरक्षणामध्ये 2% जे आहे ते वाढवण्यात आले आणि त्यांना एकूण 6% आरक्षण देण्यात आलं. म्हणजेच बघा, 23 मार्च 1994 पूर्वी ज्या पद्धतीचं आरक्षण होतं त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्ती यांच्यासाठी 13% आरक्षण, अनुसूचित जमातींमधील जे आहे त्यांना 7% आरक्षण, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यांच्यासाठी 4% आरक्षण आणि इतर मागासवर्ग म्हणजे OBC यांच्यासाठी 10% आरक्षण, असं एकूण हे 34% आरक्षण दिसून येतं. मग 94 नंतर झालं काय, तर हे 34% आरक्षण जे आहे ते 50% गेलं होतं. म्हणजेच काय, तर भटक्या जाती आणि भटक्या जमातीचं असलेलं आरक्षण हे 4% 11% झालं. म्हणजे बघा, विमुक्त जाती 14 आणि इतर तत्सम जाती जे आहेत त्यांना 3% आरक्षण होतं. भटक्या जमाती एक ज्या जानेवारी 1990च्या पूर्वी असलेल्या 28 ज्या तत्सम जाती होत्या त्यांना 2.5% आरक्षण दिलं गेलं. भटक्या जमाती ज्याच्यामध्ये धनगर आणि इतर ज्या तत्सम जमाती आहेत त्यांना 3.5% आरक्षण, भटक्या जमाती ज्याच्यामध्ये वंजारी व तत्सम जमाती आहेत त्यांना 2% आरक्षण, असं एकूण 11% आरक्षण दिलं होतं. म्हणजेच OBC आरक्षण जे पूर्वी 10% होतं ते आता 19% आलं. म्हणजे आरक्षणामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. जे आरक्षण पूर्वी 34% होतं ती मर्यादा आता 16% वाढल्यामुळं 50% आली आणि आरक्षणाची जी कमाल मर्यादा आहे, जी इंदिरा साहनी केसमध्ये वारंवार कोर्टाकडून सांगितली जाते, तिथपर्यंत ही आरक्षणाची मर्यादा आली. मागे सुद्धा याच विषयावरून असे आरोप झाले होते की मराठे जे आहेत ही एकूण जी यादी होती या संदर्भातली त्याच्यामध्ये 181 क्रमांकावरती होते, पण तत्कालीन सरकारमध्ये जे होते त्यांनी त्याच्यावरती फुली मारली आणि 182 आणि 183 क्रमांकावर असणाऱ्या तेली आणि माळी यांना आरक्षण दिलं. मुळात ओबीसींची पहिली यादी जेव्हा तयार झाली तेव्हा त्याच्यामध्ये 180 जाती होत्या, पण सुधारित यादीमध्ये 181 क्रमांकावरती मराठा, 182 क्रमांकावरती तेली, 183ला माळी होते. मग क्रमांक 181 गायब कसा झाला, त्यांना आरक्षणामध्ये का समाविष्ट करण्यात आलं नाही? बरं, मग 11% असणारं आरक्षण जेव्हा 14% झालं तेव्हा लेवा पाटील, लेवा कुणबी आणि लेवा पाटीदार या तीन जातींचा समावेश कसा झाला? तेव्हा त्यांची कुठली कागदपत्र घेतली गेली होती, त्यावेळेस कोणते निकष जे होते म्हणजे आर्थिक किंवा सामाजिक कोणते निकष सिद्ध झाले, ह्याच्यावरून वेळोवेळी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि आरोप सुद्धा करण्यात आलेले आहेत. आता निकष हा शब्द या ठिकाणी वापरण्याचं कारण म्हणजे SC आणि ST या प्रवर्गाला जे काही आरक्षण देण्यात आलेलं आहे ते घटनात्मक आहे, पण OBC आरक्षण जे आहे ते निकषानुसार दिलं जातं आणि ते वैधानिक असतं, म्हणजे राज्याच्या विधिमंडळाद्वारे कायद्याद्वारे दिलेलं हे आरक्षण आहे जे मंडल आयोगाच्या धर्तीवरती देण्यात आलेलं होतं. आक्षेप आहेत, आरक्षण मर्यादा कोणत्या निकषावरती वाढवली गेली, ट्रिपल टेस्ट झाली का, हा सुद्धा मुद्दा या संदर्भात उपस्थित केला जातो आणि म्हणूनच या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळावी यासाठी श्वेतपत्रिकेची मागणी केली जाते. आता श्वेतपत्रिका म्हणजे काय, तर ज्या ज्या वेळेस भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, राजकीय आरोप केले जातात, त्या त्या वेळेस श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी केली जाते.
श्वेतपत्रिका म्हणजे एखाद्या विषयाबाबत केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांनी दिलेली अधिकृत माहिती असते किंवा त्यांच्याकडून देण्यात आलेलं ते अधिकृत निवेदन असतं. यालाच आपण शासनाकडून देण्यात आलेलं खात्रीशीर असं माहितीपत्रक सुद्धा निश्चितपणे म्हणू शकतो. आता हा जो व्हाईट पेपर आहे, या व्हाईट पेपरमध्ये सरकारने एखाद्या प्रकरणाबाबत नेमकी काय भूमिका घेतली आहे, काय कृती केली आहे याची संपूर्ण माहिती असते. शासनाच्या नेमक्या भूमिकेचा आणि कृतीचा अंदाज या श्वेतपत्रिकेमधून, या व्हाईट पेपरमधून येत असतो आणि श्वेतपत्रिकेमध्ये नमूद असलेल्या माहितीचा कोणीही वापर करू शकतो. म्हणजे ही माहिती जी आहे ती श्वेतपत्रिका काढल्यानंतर गोपनीय राहत नाही. लोकप्रतिनिधींना आणि नागरिकांना माहिती नसलेल्या गोष्टी माहिती व्हाव्यात हा उद्देश या श्वेतपत्रिका जारी करण्यामागे असतो. ज्यावेळी लोकांमध्ये एखाद्या मुद्द्यावरून संभ्रम निर्माण होतो त्यावेळी सत्ताधाऱ्यांकडून श्वेतपत्रिका काढण्याचा निर्णय घेतला जातो. आता सध्या आपल्याला जे काही दिसतंय, ओबीसींचं आरक्षण, मराठा समाजाकडून होत असलेली मागणी, 1994चा GR, त्यावेळेस ते आरक्षण नेमकं वाढलं कसं, त्या जातींचा त्याच्यामध्ये समावेश झाला कसा, निकष नेमके कोणते होते, या संदर्भात सरकारकडून अधिकृत आणि खात्रीशीर माहिती मिळावी म्हणून या श्वेतपत्रिकेची मागणी होताना दिसते. जरांगे म्हणतायत की 1967 मध्ये ज्यावेळेस ओबीसींना आरक्षण दिलं तेव्हा त्याच्यामध्ये 180 जाती होत्या, त्यात 83 क्रमांकावरती ही कुणबी जात होती. त्यानंतर या जातीच्या पोट जाती याच्यामध्ये समावेश करण्यात आल्या. मग यात मराठी जातीचा समावेश का करण्यात आला नाही? जर यात मराठा समाजाला घेतलं नाही तर मग इतर जाती नेमक्या कोणत्या आधारावरती घेतल्या असा प्रश्न ते उपस्थित करताना दिसत आहेत आणि याचं उत्तर सुद्धा ते सरकारकडून मागतायत. ओबीसींच्या यादीमध्ये लोकांच्या व्यवसायानुसार त्यांच्या जातीचा समावेश करण्यात आला. जर का बागवानचा समावेश तो शेती करतो म्हणून ओबीसींच्या यादीत केला असेल तर मुस्लिम समाज देखील शेती करतो, त्यांच्या देखील सरकारी नोंदी सापडल्या आहेत. जर माळी समाजाला तुम्ही व्यवसायाच्या आधारावर आरक्षण दिलं असेल तर आम्ही शेती करतो, मग आमचा समावेश या यादीत का नाही असं म्हणत ते सरकारकडून उत्तर मागतायत. सरकारी नोंदी या मारवाडी, ब्राह्मण, लिंगायत आणि मुस्लिमांच्या सुद्धा निघाल्या आहेत. जर त्यांच्या नोंदी शेतकरी कुणबी म्हणून निघाल्या असतील तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये, आता सरकारने कायद्यानं बोलावं असं ते म्हणतायत. आणि पाशा पटेल यांची सुद्धा कुणबी नोंद निघालेली आहे, याच्यावरती ते बोट ठेवताना दिसत आहेत आणि म्हणूनच या सर्व मुद्द्यांवरती श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी त्यांच्याकडून झालेली आहे. 1994चा GR रद्द करावा अशी मागणी त्यांच्याकडून झालेली आहे. आता बघा, GR मागे घेता येतो का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, किंवा तो रद्द करता येतो का, तर ह्याचं उत्तर होय असं देता येऊ शकतं. त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येऊ शकते का, तर निश्चितपणे दुरुस्ती करता येऊ शकते. 1965चा GR जो होता त्याच्यामध्ये 1994 मध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. फक्त ह्या दुरुस्त्या करायच्या असतील किंवा रद्द करायचं असेल तर घटनेची चौकट जी आहे ती पाळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. यासोबतच कुणावरतीही अन्याय होता कामा नये याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं असतं. आता येणाऱ्या काळामध्ये सरकार जरांगे यांच्या मागणीवरती नेमकी काय भूमिका घेते ते आपल्याला समजेलच. सरकारकडून नेमकं या संदर्भात काय उत्तर दिलं जातंय हे सुद्धा आपल्या समोर येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.